जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळा कडोती टोला येथे आदरणीय आमच्या केंद्राचे केंद्र प्रमुख आदरणीय घनश्यामजी कावळे सर हे उपस्थित आहेत आणि सरांनी हा जो खेळ आहे पूर्ण बघितलेला आहे.
थांब ना.
संपूर्ण मुलांनी याच्यामध्ये सहभाग घेतला होता, परंतु फायनल राऊंडपर्यंत हा अरहंत शहारे आणि हा साक्ष शहारे हे दोन विद्यार्थी पोहोचलेले आहेत. आणि हो, शहारे बंधू आणि आदरणीय केंद्र प्रमुख सरांकडून जो पहिला येईल त्याच्यासाठी शंभर रुपये बक्षीस आणि जो दुसरा येईल त्याच्यासाठी पन्नास रुपये बक्षीस जाहीर झालेलं आहे. आणि आपण आता बघूया या खेळामध्ये कोण जिंकतंय. चला आपण खेळ सुरुवात करूया. तुम्ही दोघं तयार आहात?
Yes sir.
तयार आहात?
Yes sir.
Clap, clap, stand up, show me your head, show me your head, hand down, writing a note, writing a note, singing a song, singing a song, riding a horse, riding a horse, riding a horse, driving a car, driving a car, driving a car, driving a car.
बापर करत पाहिजे की तो.
Don't laughing, huh? Everybody keep silence please. Okay, driving a car, driving a car. Okay, show me your ear, show me your ear, show me your shoulder, show me your shoulder, show me your wrist, show me your wrist, show me your wrist, show me your knee, show me your knee, show me your ankle. Dancing, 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 jumping, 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 walking, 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 walking in round, walking in round, walking in round, walking in round. Take your position, take your position. Dancing, dancing, singing a song, singing a song, singing a song. Show your shoulder, show your shoulder, show your shoulder. Sit down, clap, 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 tap, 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 laughing, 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 smile, smile, crying, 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 crying. Show your ear, show your ear, show your ear, crying, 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 laughing. Catch. Wow. आपण आताच बघितल्याप्रमाणे दोन मुलांपैकी आपला अरहंत शुभम शहारे यांनी बाजी मारली. एक थ्री क्लॅप. आदरणीय केंद्र प्रमुख साहेब घनश्यामजी कावळे सर, होय कीप क्वाइट, सरांकडून आपण प्रथम जो आपला उपविजेता आहे साक्ष रुतेश शहारे याचा द्वितीय क्रमांक आल्याबद्दल त्याला आपण एक पन्नास रुपये सरांतर्फे सर देत आहेत. ती थ्री क्लॅप.
ओके, त्यानंतर आजच्या या गेममध्ये टॅप, क्लॅप आणि कॅच. कॅच म्हटल्यावर तर बॉटल पकडायची होती. त्या गेममध्ये आपला अरहंत शुभम शहारे हा पहिला आला, त्याबद्दल सरांकडून त्याला शंभर रुपयाचं इनाम. Three clap. आपला तिसरा नंबर वेदांत पंधरे इकडे.
त्याला द्या काहीतरी.
हा ना, याला देऊन. होय, स्टॉप. ए, पाणी तिकडे ठेव थोडा वेळ.
ठीक आहे ना माझ्याकडून.
नाही, राहू द्या सर, राहू द्या, राहू द्या, राहू द्या. आता राहू द्या, काय नाही. हा, तर तिसरा क्रमांक सर देत होते, परंतु आम्ही आमच्यातर्फे शाळेतर्फे त्याला वीस रुपये देत आहोत, कारण की सरांनी खूप मोठं मन केलं, सर आले, परंतु शाळेच्या वतीने मी आणि विशाल पांडवळे सर सरांच्या हस्ते आपण हे वीस रुपये तिसरा क्रमांक आलेल्या वेदांत राकेश पंधरे याला सुपूर्द करत आहोत. तर त्याच्यासाठी थ्री क्लॅप.